श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र सारामृत अध्याय दुसरा. योगींद्र मुनींचे दर्शन, कदंबवनातील शिवलिंग महात्म्य आणि विचित्रपुरातील कसोटी. श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे नामस्मरण करत तर कधी त्यांच्या लीलांचे मनन करीत शंकर भट्ट कुरवपुराकडे मार्गक्रमण करीत होते. त्यांचा हा प्रवास अतिशय सुखकर होता. मार्गात त्यांना अनेक सिद्ध पुरुषांचे दर्शन, संत महात्म्यांचे मार्गदर्शन आदींचा लाभ अगदी अकल्पितरित्या होत होता. इतकेच नव्हे तर भोजन प्रसाद, निवारा यांचीही सहजच व्यवस्था होत होती. एके दिवशी प्रवास करत करत ते कदंबवनात पोहोचले. विश्रांतीसाठी आसरा शोधत असताना एक प्राचीन जीर्ण शिवालय त्यांच्या दृष्टीस पडले. त्या शिवलिंगाचे दर्शन घेऊन त्यांनी तिथे काही काळ विसावा घेतला. त्यानंतर त्यांनी परत वाटचाल सुरू केली. काही वेळ चालल्यानंतर शंकरभटांना एक सुंदर आश्रम दिसला. अधिक चौकशी करता तो योगींद्र नामक महान तपस्वी मुनींचा असल्याचे कळले. त्यांच्या दर्शनार्थ ते तात्काळ आश्रमात पोहोचले आणि त्या सिद्ध पुरुषांच्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. त्या अंतर्ज्ञानी योग्यांनी शंकरभटास श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तू, म्हणजेच लवकरच तुला श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दर्शनाचा लाभ होईल असा आशीर्वाद दिला. शंकरभटांनी त्या सिद्धास त्या पुण्यक्षेत्राचे तसेच शिवलिंगाचे महात्म्य कथन करण्याची विनवणी केली. तेव्हा ते योगी म्हणाले, पूर्वी देवराज इंद्राने महापराक्रम करून अनेक राक्षसांचा वध केला, परंतु एक दानव मात्र पळून गेला आणि त्याने महादेवाची आराधना करत तप आरंभिले. इंद्राला हे समजताच तो तिथे पोहोचला आणि तो दैत्य ध्यानस्थ असतानाच इंद्राने त्यास निर्दयतेने ठार केले. त्या हीन कर्मामुळे इंद्राच्या सर्व शक्ती तेज लोप पावले व तो दुर्लभ झाला. देवगुरूंनी त्यास या पापक्षालनार्थ तीर्थयात्रा करण्यास सांगितले. अनेक पवित्र तीर्थांचे दर्शन घेत घेत तो कदंबवनात पोहोचला आणि काय आश्चर्य, त्या पवित्र स्थानी येताच तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला. अतिशय आनंदित होऊन तो ह्या पुण्यक्षेत्री कुठले इतके जागृत स्थान असावे याचा शोध घेऊ लागला. तेव्हा इंद्रास या दिव्य शिवलिंगाचे दर्शन झाले. अत्यंत भक्तिपूर्वक त्याने त्या स्वयंभू महादेवाचे पूजन केले. तसेच जनकल्याणासाठी या जागृतस्थानी स्वयंभूलिंगावर त्याने एक सुंदर देवालयही बांधले.
शंकरभट्टा, इंद्राने प्रतिष्ठापना केलेले हे शिवलिंग अतिशय दिव्य, मंगलदायक असून केवळ दर्शन मात्रे समस्त पातकांचा नाश होतो. केवळ पुण्यवंतासच आणि श्री दत्तप्रभूंची कृपा झालेल्या सद्भक्तांनाच यांच्या दर्शनाचा लाभ घडतो. तेव्हा त्या अतिदुर्लभ अशा शिवलिंगाचे तू पुन्हा एकदा दर्शन घेऊन ये. सिद्धांची आज्ञा शिरसावंद्य म्हणून शंकरभट्ट त्यांना नमन करून पुन्हा एकदा कदंबवनात पोहोचले. त्या अतिपावन क्षेत्राचे महात्म्य ऐकून त्यांचे अष्टभाव जागृत झाले होते. तिथे असलेल्या शिवालयात ते दर्शनासाठी गेले खरे, पण काही काळापूर्वी ज्या शिवलिंगाचे त्यांनी दर्शन घेतले होते ते हे शिवमंदिर नव्हतेच. शिल्पकलेचा अप्रतिम नमुना असलेले हे मंदिर पाहून शंकरभटांना श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिराचीच आठवण झाली. अत्यंत जागृत अशा त्या शिवलिंगाचे त्यांनी श्रद्धेने पूजन करून भक्तिपूर्वक दर्शन घेतले. त्यानंतर ते परत योगींद्र मुनींच्या आश्रमाकडे निघाले. मात्र शिवमंदिरातून बाहेर पडल्यावर तो परिसर त्यांना पूर्णतः अनोळखी भासला. विस्मयचकित झालेले शंकरभट्ट योगींद्र मुनींच्या आश्रमाचा शोध घेऊ लागले. परंतु सूर्यास्तापर्यंत खूप शोधूनही त्यांना तो आश्रम काही सापडला नाही. अखेर अतिशय थकलेल्या अवस्थेतच त्यांनी पुढील प्रवास करण्याचे ठरविले. श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण करत करत ते अंधारातून मार्गक्रमण करत होते. इतक्यात त्यांच्या पाठीमागून अचानक प्रकाशाचा झोत आला. त्यांनी दचकून मागे वळून पाहिले आणि समोरील दृश्य पाहून ते अत्यंत भयभीत झाले. तो प्रकाश एका सर्पाच्या मस्तकावर असलेल्या मण्यातून येत होता. त्याहून अचंबित करणारी गोष्ट म्हणजे त्या सर्पास 3 मस्तके होती आणि प्रत्येक मस्तकावर एक एक दिव्यमणी होता. ते पाहूनच शंकरभटांची भीतीने गाळण उडाली. ते श्रीपाद स्वामींच्या जीवाच्या आकांताने धावा करत वेगात चालू लागले. आणि काय आश्चर्य, मण्यांच्या त्या दिव्य प्रकाशात त्यांना योगींद्र मुनींचा आश्रम दिसू लागला. ते पाहून त्यांना हायसे वाटते. धावत पळतच ते आश्रमात शिरले आणि त्या क्षणीच तो दिव्य सर्प व तो प्रकाश अदृश्य झाला. योगींद्र मुनींनी त्यांचे छान स्वागत केले आणि भाजलेल्या चण्यांचा प्रसादही दिला. अतिशय थकलेल्या आणि भुकेने व्याकुळ झालेल्या शंकरभटांनी तो प्रसाद अगदी पोटभर खाल्ला. मात्र अजूनही भीतीने त्यांचे हृदय धडधडतच होते.
त्यांनी त्या दिव्य सर्पविषयी योगींद्र मुनी सांगताच त्या सिद्ध पुरुषाने आपला कृपाहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवताच एक अनामिक दैवी अनुभूती शंकरभटांना आली. ते थोर तपस्वी बोलू लागले, ज्या दोन शिवालयांचे तू आज दर्शन घेतले ती दोन्ही मंदिरे वेगवेगळी नाहीत. मात्र दुसऱ्यांदा तू त्या दिव्य मंदिरात जे काही अनुभवले ते प्रभू दत्तप्रभूंच्या कृपेने फलित होते. श्रीपाद स्वामींनी तुला काल प्रवास घडवला. तू तेव्हा साक्षात देवेंद्राने प्रतिष्ठापना केली. त्या काळातील त्या दिव्य शिवलिंगाचे, त्या परिसराचे दर्शन घेतलेस. या सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय ज्यांच्या संकल्प मात्रे होतो असे तेच श्री दत्तात्रय सगुण रूपात पीठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतरले आहेत. श्री श्रीपाद वल्लभांची तुझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असल्यामुळेच केवळ तू तेथे येऊ शकलास. पूर्वी या शिवलिंगाचा महिमा धनंजय नामक व्यापाराने आपला राजा कुलशेखर यास सांगितला आणि त्या धर्मरत राजाने या स्थानाचा जीर्णोद्धार केला. पुढे या पुण्यक्षेत्रीच त्या राजाचा मलयध्वज नामक पुत्राने संतानप्राप्तीसाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. त्याचेच फलित म्हणून मीनाक्षी देवीचा जन्म झाला आणि तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर अत्यंत थाटामाटात संपन्न झाला. या विवाहात प्रत्यक्ष श्रीहरी विष्णूंनी कन्यादान केले होते. महादेवांच्या जटेमधून प्रकट झालेली वेगवती नदी या मधुरा नगरीतून वाहत होती व तिच्या तीरावरील हा सर्व प्रदेश अत्यंत समृद्ध होता. प्रभूंची ही लीला ऐकून शंकरभटांचा कंठ आनंदाने दाटून आला आणि त्यांनी योगींद्रांना भावपूर्ण नमस्कार केला. त्या भावावस्थेतच त्यांना निद्रा लागली. सूर्योदय होताच शंकरभट जागे झाले आणि पुन्हा एकदा आश्चर्यचकित झाले. ज्या आश्रमात त्यांनी रात्री भोजन केले, वास्तव्य केले होते, तो योगींद्र मुनींचा आश्रम तिथे नव्हताच, तर ते एका निर्जन परिसरात उंचशा टेकडीवर असलेल्या पिंपळाच्या झाडाखाली होते. आपण जे अनुभवले ते सत्य होते वा एखादे स्वप्न होते हे काहीच त्यांना कळेना. नाना शंका कुशंकांनी त्यांचे मन ग्रासून गेले. अखेर आपले सामान आवरून कुरवपूरच्या दिशेने त्यांनी पुन्हा एकदा आपला प्रवास सुरू केला.
नामस्मरण आणि काल दिवसभरात घडलेल्या घटनांचा विचार करत करत शंकरभट्ट वाटचाल करत होते. साधारण माध्यान्ही ते एका छोट्याशा गावात पोहोचले. प्रचंड थकवा आणि भुकेचीही जाणीव यामुळे त्यांनी तिथेच थोडा वेळ विश्रांती घेण्याचे ठरवले. शंकरभटांचा एक नियम होता. ते ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाच्याही घरी अन्न ग्रहण करत नसत. थोडा शोध केल्यावर त्यांना समजले की एक गिरिजन लोकांचे गाव असून ते तिथे एक सुद्धा ब्राह्मणाचे घर नव्हते. ग्रामप्रमुखाने त्यांना मध आणि काही फळे आणून दिली. क्षुधेने व्याकुळ झालेले शंकरभट ती फळे खाणार इतक्यात एक कावळा त्यांच्या डोक्यावर येऊन बसला आणि चोचीने त्याच्या डोक्याला टोचू लागला. ते त्या कावळ्याला हाकलण्याचा प्रयत्न करतच होते, पण आणखी 4-5 कावळे तिथे उडत आले आणि ते शंकरभटांच्या हातावर, खांद्यांवर बसून इजा करू लागले. त्या पक्ष्यांच्या हल्ल्याने पुरते जखमी झालेले शंकरभट्ट अखेर ती फळे आणि मध तेथेच टाकून पळू लागले. ते सर्व कावळेही त्यांच्यासारखा पाठलाग करू लागले. शेवटी त्यांनी मनोमनी श्रीपाद प्रभूंची या अकल्पित संकटातून सुटका करण्यासाठी प्रार्थना केली. थोड्या अंतरावर शंकरभटास एक औदुंबराचा वृक्ष दिसला. त्या झाडाखालीच थोडा वेळ थांबावे असा त्यांनी विचार केला. त्यावेळी आपल्या शरीरास एक प्रकारची दुर्गंधी येत आहे असे त्यांना जाणवले. त्या वासामुळे जवळपासच्या वारुळातून अनेक साप बाहेर आले आणि त्यांनी शंकरभटास दंश करण्यास प्रारंभ केला. सर्पाच्या जहाल विष प्रभावाने त्यांच्या तोंडातून फेस येऊ लागला. हृदयाचे ठोके मंदावले आणि त्यांची शुद्ध हरपली. सुदैवाने त्याच वेळी एक धोबी तिथून जात होता. त्याने शंकरभटांना आपल्या गाढवावर बसवून गावातील चर्मवैद्याकडे नेले. त्यांची ती मृतप्राय अवस्था पाहून त्या निष्णात वैद्याने त्यांच्यावर तात्काळ औषधोपचार सुरू केले. त्या वनौषधींमुळे शंकरभटांच्या विषाचा प्रभाव बराच कमी झाला. मात्र असह्य वेदनांनी ते पुरते त्रासून गेले. काही काळानंतर त्या वैद्याच्या उपचारांनी विष पूर्णपणे उतरले आणि त्यास पुरते बरे वाटू लागले.
त्या वैद्याने त्यांना पूर्ण रात्र तिथेच ठेवून घेतले. तो वैद्य श्री दत्तप्रभूंचा भक्त होता. रात्री आपल्या कुटुंबियांसोबत तो श्री दत्तप्रभूंचे भजन अतिशय मधुर स्वरात गाऊ लागला. त्या पवित्र श्री दत्तभक्तिरसपूर्ण वातावरणात शंकरभटांची भावसमाधी लागली. भजन संपल्यावर तो वैद्य त्यांच्याकडे आला. शंकरभटांनी त्याचे अत्यंत कृतज्ञतेने आभार मानले. तेव्हा तो वैद्य त्यास म्हणाला, माझे नाव वल्लभदास असून मी येथील चर्मकारांचा वैद्य आहे. आपले नाव शंकरभट्ट असून आपण श्रीपाद श्री वल्लभांच्या दर्शनास निघाला आहात हे मी जाणतो. तुम्हाला कावळ्यांचा त्रास, सर्पदंश हा का झाला ते सुद्धा मला ज्ञात आहे. वल्लभदासाने त्यांच्याविषयी इतकी अचूक माहिती सांगताच शंकरभट्ट अवाक झाले. कदाचित वैद्यकशास्त्राबरोबरच याला ज्योतिषशास्त्राचेही ज्ञान असावे असे त्यास वाटले. त्यांच्या मनातील विचार जाणून वल्लभदास पुढे म्हणाले, मी ज्योतिषी नाही, मात्र मी श्रीपाद श्रीवल्लभांचा भक्त आहे. हे कावळे ते सर्प पुनर्जन्मीचे पिठापुरम येथील महाअहंकारी पंडित होते. त्या अहंकाराच्या गर्तेत पडून त्यांनी श्रीपाद प्रभूंचे सत्य स्वरूप जाणले नाही आणि प्रभूंना त्रास दिला. मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्ती होऊनही त्यांच्या दुष्कर्मामुळे त्यांना पशुयोनीत जन्म घ्यावा लागला. श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपापात्र भक्ताचे रक्तप्राशन केल्यावरच त्यांना उत्तम गती मिळणार होती. त्यामुळेच त्यांनी तुझ्यावर हल्ला केला. इतकी कहाणी सांगून वल्लभदास शंकरभटांना म्हणाला, तू लहानपणी विष्णुमूर्तीच्या शुक्लांबरधरम विष्णू चतुर्भुजम प्रसन्नवदनम ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये या ध्यान श्लोकाचे पठण करताना विनोदाने या त्या श्लोकाचा चुकीचा अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास. तुझे हे आचरण श्री दत्तप्रभूंना आवडले नाही. तो कर्मभोग नष्ट व्हावा यासाठीच धोबी लोकांनी तुला गाढवावर बसवून माझ्याकडे आणले. अर्थात या सर्व घटनांमुळे श्रीपाद प्रभूंचा तुला बोध प्राप्ती व्हावी आणि तुझ्यातील अहंकार नाहीसा व्हावा असाच मानस होता. त्या दयाळू परमेश्वराची प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांवर दृष्टी असते, ही गोष्ट नेहमी ध्यानात ठेव. वल्लभदासाचे हे ज्ञानयुक्त कथन ऐकून शंकरभट्ट कृतार्थ झाले.
त्यांचा आपण ब्राह्मण असल्याचा अहंकार पूर्णपणे गळून गेला. वल्लभदासाने त्यांना आग्रहाने तिथे राहण्याची विनंती केली. पुढे 2-4 दिवस त्यांचा अगत्यपूर्ण पाहुणचार घेऊन ते पुढे चिदंबर क्षेत्री जाण्यास निघाले. त्या प्रवासादरम्यान त्यांना विचित्रपूर नावाचे एक गाव लागले. नावाप्रमाणेच त्या ग्रामीचा राजा विचित्र वर्णन करणारा होता. ब्राह्मणांनी यज्ञ कर्मलोप केल्यानेच आपला राजपुत्र मुका झाला आहे अशी त्या राजाची दृढ धारणा होती. त्यामुळे तो ब्राह्मणांचा सतत अपमान करून त्यांना गाढवावर बसवून त्यांची मिरवणूक काढीत असे. राज्यातील सर्व विद्वान ब्राह्मणास राजाने मूक व्यक्तीबरोबर संवाद साधण्यासाठी हाताच्या विशिष्ट हालचालींवर आधारित मूक भाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली होती. त्यानुसार अनेक ब्राह्मण अशी भाषा विकसित करण्याचे संशोधन करीत होते. अशा त्या विचित्रपूर नामक नगरीत शंकरभट्ट प्रवेशताच राजाच्या शिपायांनी त्यांना तुम्ही ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला. होकारार्थी उत्तर येताच ते सैनिक त्यांना घेऊन त्वरित राजदरबारात पोहोचले. राजासमोर येताच शंकरभटांना भीतीने कंप सुटला. त्यांनी मनोमन श्रीपाद प्रभूंचे ध्यान करून या संकटातून आपल्याला सोडवावे अशी आळवणी केली. राजाने शंकरभटास पहिला प्रश्न विचारला, तेवढ्यास एक एवढे तर एवढ्याला किती? त्यावर त्यांनी अत्यंत शांत स्वरात एवढ्याला एवढेच असे उत्तर दिले. या उत्तराने राजाचे समाधान झाले आणि त्याने महात्मन, आपण मोठे पंडित आहात असे म्हणत आपल्या पूर्वजन्माच्या संबंधित दुसरा प्रश्न विचारला. तो राजा गतजन्मी दिलेल्या राजगिऱ्याच्या भाजीच्या दानाच्या कैकपट दान या जन्मी राजा म्हणून देत होता. भविष्यात या अचाट दानाचे फळ त्याला काय मिळेल याविषयी त्याला जाणून घ्यायचे होते. त्यावर शंकरभट्ट उत्तरले, महाराज, राजगिऱ्याची भाजी आपण दान करत असतात तर तीच भाजी 100 पटीने आपणास पुढील जन्मात मिळेल. मात्र आपण राज्यकर्ता असल्याने रत्न, अमूल्य मणी, सोने आदी सत्पात्री दान करावे आणि पुण्यसंचय करावा. त्यांच्या त्या प्रगल्भ उत्तराने राजास अतिशय आनंद झाला. पुढील प्रश्न मूक भाषेशी संबंधी होता.
राजगुरूंनी शंकरभटास दोन बोटे दाखविली आणि खुणेनेच एक का दोन असे विचारले. शंकरभटांनी विचार केला की ते एकटेच आले आहेत का, आपल्यासोबत कोणी आहे अशा अर्थाने प्रश्न विचारित आहे. उत्तरादाखल त्यांनी एक बोट दाखवून आपण एकटेच आलो आहोत असे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर राजगुरूंनी तीन बोटे दाखविली. तीन संख्या पाहताच शंकरभटास त्रयमूर्ती श्री दत्तप्रभूंचे स्मरण झाले. तुम्ही भक्त आहात का अशी पृच्छा राजगुरू करत असावेत असे वाटून त्यांनी आपली मूठ बंद करून दाखविली. या कृतीचा अर्थ भक्ती ही गुप्त असावी असा त्यांना अभिप्रेत होता. यानंतर राजगुरूंनी मिठाईचे भांडारच देत असल्याचा आविर्भाव केला. शंकरभटांनी ते दृढपणे नाकारले आणि स्वतःजवळ असलेल्या पुरचुंडीतील पोहे काढून दाखविले. त्या मिठाईपेक्षा साधे पोहेच आपल्याला अधिक प्रिय आहेत हे त्यांना सांगावयाचे होते. शंकरभटांच्या त्या सर्व समर्पक आणि उचित उत्तरांनी राजगुरू अतिशय प्रसन्न झाले. ते राजास म्हणाले, महाराज, हा विद्वान ब्राह्मण मुक्यांच्या भाषेचाही विशेषज्ञ आहे. अशा प्रकारे शंकरभट्ट त्या दोघांच्या परीक्षेत सफल झाले होते. त्यांनी मनोकामना श्रद्धापूर्वक श्रीपादांचे स्मरण करून अशीच कृपा आपल्यावर राहावी अशी प्रार्थना केली. अर्थात तिसरी आणि सर्वात कठीण कसोटी शंकरभटांना अजूनही द्यायची होती. राजगुरूंनी त्यास रुद्राभिषेकातील चमकपाठामधील एक एक श्लोक वाचून त्याचा अर्थ सभेत समजावून सांगावा असे सांगितले. आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून शंकरभटांनी एक श्लोक वाचला आणि अत्यंत स्पष्ट स्वरात ते बोलू लागले. एकाचमे म्हणजे एक, तिस्रचमे म्हणजे एक आणि तीन यांची बेरीज चार येते, तर चार या संख्येचे वर्गमूळ दोन येते. पंचचमे म्हणजे चार या संख्येत पाच ही संख्या मिळून नऊ होतात आणि त्यामुळे वर्गमूळ तीन येते. सप्तचमेवर आलेल्या नऊ आणि सात या दोन संख्यांची मिळवणी केल्यास 16 येतात व त्याचे वर्गमूळ चार येते. नवचमे म्हणजे वरील 16 आणि 9 एकत्र केले असता 25 येतात आणि त्याचे वर्गमूळ 5 येते. अशा प्रकारे शंकरभटांनी चमकातील प्रत्येक श्लोक वाचून त्याचा अर्थ स्पष्ट करून सांगितला. त्यांचे ते सुलभ स्पष्टीकरण ऐकून खरे तर ते स्वतःच आश्चर्यचकित झाले होते.
त्यांचे ते भाषण म्हणजे या सर्व सृष्टीच्या परमाणूचे रहस्य होते. ते केवळ कणाद ऋषींनाच माहीत होते. अर्थात ही सर्व श्रीपाद प्रभूंचीच लीला आहे हे शंकरभट्ट पुरते जाणून होते. शंकरभटांचे ते विद्वत्तापूर्ण शास्त्रसंमत वक्तव्य सर्वांनाच आवडले. अशा प्रकारे राजाच्या सर्व कसोट्या पार करून शंकरभट्ट सुरक्षितपणे विनासायास राजदरबारातून आणि विचित्रपूर नगरीतून बाहेर पडले. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेची त्यांना पुन्हा एकदा अनुभूती आली होती. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय फलश्रुती मनःक्लेश निवारण. धन्यवाद.